श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनसाठी स्पेशल थाली आपण बनवणार आहोत. तर बघा, रक्षाबंधनच्या दिवशी तेलकट गोड खाऊन आपण कंटाळलेलो असतो, त्याच्यासाठीच थोडीशी वेगळी थाली इथे बनवलेली आहे. फक्त दीड तासाच्या आतमध्ये पूर्ण इथे स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी 5-6 पाकळ्या लसूणच्या कापून ठेवलेल्या आहेत, अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवलेली आहे, 5-6 कांदे देखील कापून ठेवलेले आहेत. आता इथे सुगंधी 2 चमचे तांदूळ स्वच्छ धुवून अर्ध्या वाटी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. भातासाठी पाणी ठेवलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं. नेहमी मी ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्येच भात करते. पाणी गरम होतंय तोपर्यंत कांदे कापून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मीठ, लाल मिरची, हळद पावडर, धना पावडर आणि इथे थोडंसं हिंग, थोडासा ओवा टाकून इथे मिक्स करून ठेवलेला आहे. बघा, नेहमीचा स्वयंपाक आपण अंदाजानेच करतो. पाणी गरम झालेलं आहे आणि आता या पाण्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. आमच्या घरामध्ये कुकरमधला भात खात नाही, त्याच्यामुळे मी पातेल्यातच भात टाकलेला आहे. भात होतोय तोपर्यंत वरणाला फोडणी देऊयात. तरी ते 2 प्रकारचं वरण करणार आहोत. आता कुकरमध्ये 1 चमचा तूप गरम केलं, त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. फोडणी कडकडली की 1.5 ग्लास पाणी, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद टाकली, 2 चमचे मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घातली. आता कुकरला झाकण लावून घेतलं. आता इकडे बघा, भात देखील होत आहे. तोपर्यंत आता शिमला मिरची आणि कांदा कापून घेऊयात. आपण शिमला मिरची आणि कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर 2 कांदे एकदम बारीक कापून घेतले. चॉपर असेल तर त्यात बारीक करा. आणि 2 शिमला मिरची मोठ्या मोठ्या स्क्वेअर शेपमध्ये कापल्या आणि 2 कांदे बघा त्याचे देखील मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. एक कांद्याचे 4 भाग करायचे आणि ते मोकळे करायचे. लगेच गॅस देखील क्लीन करून घ्यायचा. तोपर्यंत आपला भात होत आलेला आहे आणि कुकरच्या देखील शिट्ट्या होत आहे. 4 शिट्ट्या झाल्या की गॅसची फ्लेम बंद करायची आणि कुकरची शिट्टी निघते तोपर्यंत आपण इथे खिरीची तयारी करूयात. आता जे ड्रायफ्रूट्स हवे आहे ते कापून घ्यायचे आणि खोबरं देखील इथे किसून घेतलेलं आहे. लगेच मनुके इथे काढून ठेवलेले आहेत. आता खिरीची तयारी झाली. आपण इथे आपली तंदुरी रोटीची तयारी करूयात. त्याच्यासाठी 2 कप गहूचं पीठ घेतलेलं आहे. बऱ्याच जणांना मैदा आवडत नाही किंवा मैद्याचा त्रास होतो, तर 2 कप गहूचं पीठ, 1 चमचा साखर टाकलेली आहे, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा दही टाकून नॉर्मल पाणी वापरून चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मऊसूत लावायचं. पीठ मळून झाल्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं, चांगलं मळून घ्यायचं आणि 15 मिनटं याला सुती कपड्याने झाकून ठेवायचं. तोपर्यंत मठ्ठ्याची तयारी करूयात. त्याच्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. खूप आंबट दही नको, नॉर्मल आंबट दही आहे. त्याला चांगलं फेटून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि तुम्हाला कितपत घट्ट मठ्ठा हवा आहे तेवढं पाणी टाकायचं. मी अर्धा ग्लास पाणी टाकलं. आता मिक्स करून त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि 3 ते 4 चमचे साखर टाकली. थोडीशी कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवूयात.
तोपर्यंत आपली कुकरची शिट्टी निघालेली आहे. बघा, डाळ न भिजवता देखील आपलं किती छान वरण तयार झालेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये 2 चमचे मुगाची डाळ टाकली होती. आता आपण इथे 2 प्रकारचं वरण करणार आहोत, साधं वरण आणि दाल तडका. या डाळीला आता इथे चांगलंच घोटून घ्यायचं. डाळ चांगली शिजली की लगेच मऊसूत होते. चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि याला उकळून घ्यायचं, म्हणजे आपलं साधं वरण तयार आहे. तर या वरणामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलं. तुम्हाला कितपत घट्ट कितपत पातळ हवं आहे त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. उकळलं की साधं वरण तयार आहे. मला तर असंच वरण आवडतं. आता दाल तडक्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 चमचा साजूक तूप गरम केलं, तुम्ही बटर घालू शकता. 1 चमचा टाकलेली आहे मोहरी, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, एक बारीक कापलेली हिरवी मिरची टाकायची. चांगलं लाल झालं की याच्यामध्ये टाकायचा भरपूर असा कढीपत्ता. अखंड लाल मिरची आवडत असेल तर ती टाकली तरी चालेल. कढीपत्ता तडतडला की गॅसची फ्लेम बंद करायची. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल मिरची घालायची आणि जेवढं वरण हवं आहे तेवढं यात टाकून घ्यायचं. बघा, झटपट दाल तडका देखील तयार आहे. आता याला उकळवून घ्यायची गरज नाही, कारण वरण आपलं उकळलेलं होतं. तर बघा, हा दाल तडका तयार आहे आणि थोडंसं साधं वरण देखील उरवून ठेवलेलं आहे. झालं आहे 2 प्रकारचं वरण किंवा डाळी. आता खीर करूयात. तर जेवढं दूध हवं आहे त्यात चवीनुसार साखर टाकून त्याला गरम करायला ठेवलेलं आहे. आता 2च चमचे तांदूळ होते, ते मिक्सरमध्ये बारीक होणार नाहीत म्हणून त्याला खलबत्त्यात कुटून घेतलं. आता साखर आणि दूध गरम झालं की त्याच्यामध्ये 2 चमचे टाकलेले आहे वेलची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. दूध चांगलं गरम झालेलं आहे. आता खिरीला तडक्याची तयारी करूयात. 1 चमचा तूप कडकडीत गरम केलं, त्याच्यामध्ये काजू बदाम सुरुवातीला घातले. काजू बदाम लाल झाले की मनुके घातले, चारोळ्या घातल्या आणि आता इथे फोडणी देखील गरम आहे, दूध गरम आहे. तर याच्यामध्ये आता टाकूयात तांदूळ. जे तांदूळ आपण कुटून ठेवले खलबत्त्यामध्ये तांदूळ चांगले बारीक करून घ्यायचे. तांदूळ चांगले भिजले की बारीक होतात. 2च चमचे तांदूळ घालायचे म्हणजे खीर जास्त घट्ट होणार नाही. आता हे पूर्ण तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचे, चांगलं मिक्स करायचं आणि आता वरतून फोडणी टाकून घ्यायची. ही फोडणी थंड झाल्यानंतर टाकली तरी काही फरक पडत नाही. बराच वेळेस बघा खीर थंड झाल्यानंतर घट्ट होते, तर ही खीर तशी बनत नाही. थंड झाल्यानंतर किंवा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर देखील ही खीर पातळच राहते. नक्की ट्राय करून बघा. आता जे खोबरं किसून ठेवलं होतं ते टाकलं, मिनिटभर इथे उकळून घ्यायचं आणि खीर देखील तयार आहे. तर चला, खीर तयार झालेली आहे. घरभर खिरीचा वास पसरलेला आहे. फक्त याच्यामध्ये फ्रेश वेलची पूड घाला म्हणजे खीर भारी लागेल. आता पॅनमध्ये 1 चमचा फक्त तेल गरम करायचं, जास्त नाही. त्याच्यामध्ये मोठे मोठे कापलेले कांदे आणि 2 कापलेल्या शिमला मिरच्या फ्राय करून घ्यायच्या. मीडियम फ्लेमवरती कांदा आणि शिमला मिरची फ्राय करून घ्यायची. बघा, आपण कांदा आणि शिमला मिरचीची भाजी बनवत आहोत. ही भाजी खूप भारी लागते. थोडेसे इथे कलर ट्रान्झुसन झाला किंवा ब्राऊन झाला की लगेच इथे शिमला मिरची आणि कांदा काढून घ्यायचा. आता पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम केलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आणि छोटासा एक दालचिनीचा तुकडा टाकला. खूप टाकायचा नाही, नाहीतर गरम मसाल्याचा भाजीचा वास येतो. आता बारीक कापलेले 2 कांदे टाकले, 2-3 मिनटं परतवून घेतलं आणि आता एक मोठा लाल कलरचा टोमॅटो बारीक कापून टाकला. त्याला नरम होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा 2-3 मिनटं आणि टोमॅटो 2-3 मिनटं. आता याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करायचं. चांगलं एक जीव होईपर्यंत इथे परतवून घ्यायचं. बघा ही भाजी खूप छान होते. फक्त यातील जे मसाले आहेत ते चांगले इथे फ्राय करायचे, कच्चे ठेवायचे नाहीत. मसाले चांगले भाजले की याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पिठाने याला चांगली बाइंडिंग येईल. चांगलं मिक्स करायचं आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धा कपच पाणी टाकलेलं आहे. थोडंसं कोमट पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. बघा बेसन पीठ इथे पाण्यामध्ये पूर्ण फुगेल आणि आपली भाजीला इथे चांगली ग्रेव्ही तयार होईल. 2 मिनटं स्लो फ्लेमवरती चांगलं परतलं की लगेच याच्यामध्ये 2 चमचे दही घालायचं. दही घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि कंटिन्यू मिक्स करायचं, म्हणजे दही फुटणार नाही. पुन्हा 1-1.5 मिनटं परतलं की लगेच शिमला मिरची आणि कांदा टाकायचा आणि कंटिन्यू मिक्स करायचं. 1 मिनिटभर परतवून घेतलं की लगेच याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची टाकलेली आहे. इथे टाकलेली आहे 1 चमचा साखर आणि चांगलं मिक्स करायचं. बघा आता भाजी किती छान झालेली आहे, किती ग्रेव्ही त्याला सुंदर आलेली आहे. तरी देखील आपण थोडीशी तिला शिजवणार आहोत, कारण शिमला मिरची अजून शिजलेली नाही. त्याच्यासाठी अर्धा कप गरम पाणी टाकलं, चांगलं मिक्स करायचं आणि 1-2 मिनटं झाकण ठेवूयात, म्हणजे शिमला मिरची शिजेल. तर या भाजीची पूर्ण प्रोसेस मी मीडियम टू स्लो फ्लेमवरतीच केलेली आहे, हाय फ्लेम केली नाही. बघा टेक्स्चर किती छान आलेलं आहे. आता भाजी उकळायला लागली की लगेच याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि गॅसची फ्लेम स्लो करून 1 मिनिटासाठी झाकण ठेवूयात. तोपर्यंत दुसरी तयारी करूयात. तर आता भजींसाठी कांदा चांगला मुरलेला आहे, त्याला चांगला मोकळा मोकळा करायचा. त्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर आणि अर्धा कप बेसन पीठ, चवीनुसार पाणी. तुम्हाला कुरकुरीत नरम कशा भज्या हवे आहेत त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि जर खूपच फुगलेले सॉफ्ट भजे हवे असतील तर पाव चमचापेक्षा कमी सोडा घालायचा. आता मी इथे काहीच टाकलं नाही, कारण मला कुरकुरीत भजे करायचे आहे. चला आता आपली इथे शिमला मिरची कांद्याची भाजी तयार आहे आणि आता आपण भजींसाठी तेल ठेवूयात. बघा आता भाजीमध्ये थोडीशी ग्रेव्ही आहे, म्हणजे एकदम अशी सुकलेली रखरखीत भाजी नाही, एकदम लसलशीत भाजी तयार झालेली आहे. नक्की अशी भाजी ट्राय करून बघा. चला तेल गरम झालेलं आहे, आता पापड तळून घेऊयात. तुम्हाला एक एक पापड जमत असेल तर एक एक तळा, एकाच वेळेस 2-3 तळता येत असतील तर तसे तळा. कढई मोठी असली की 2-3 देखील तळता येतात. जे पापड आवडतात ते तळायचे. आम्हाला उडदाचे आवडतात, त्याच्यामुळे उडदाचे पापड तळून घेतलेले आहेत. आता भजे तोडून घेऊयात. तर मी इथे कांदा भजे किंवा खेकडा भजे बनवत आहे, त्याच्यामुळे खूप काही पाणी टाकलं नाही. तर तुम्ही देखील भजे करताना याप्रमाणे कांद्यामध्ये मसाले मिक्स करून 15-20 मिनटं झाकून ठेवा आणि नंतर भजींचं पीठ लावून भजे करून बघा, भजे खरंच खूप भारी होतात. तर चला इथे मीडियम फ्लेमवरती इथे आपले खेकडा भजे तयार झालेले आहेत. हे भजे तळायला 8-9 मिनटं लागतात, कारण चांगले कुरकुरीत व्हायला हवेत. तर भजे तळून झालेले आहेत. आता मी भज्यांचं काही डिटेलमध्ये दाखवलं नाही, कारण भजे सगळ्यांनाच करता येतात. तर आता आपल्या इथे तंदुरी रोटी बनवायची आहे. तर गॅसवरती लोखंडी तवा ठेवायचा, नॉनस्टिक पॅन ठेवायचा नाही, कारण नॉनस्टिक पॅनला तंदुरी रोटी चिपकत नाही.
आता पिठाचा गोळा पुन्हा मळून घेतला, त्याचे समान मी 6 भाग करून घेतले, तुम्ही 7-8 भाग देखील करू शकता. आणि पीठ लावूनच मी ते नॉर्मल चपातीसारखी ते छोटी पोळी लाटून घेतलेली आहे. बघा बराच वेळेस काय होतं, तंदुरी रोटी भाजताना आपला गोंधळ होतो, त्याच्यामुळे काय करायचं, एकदम जेवढ्या आपल्याला रोट्या करायच्या आहेत तेवढ्या लाटून घ्यायच्या. बघा इथे मी लाटून ठेवलेल्या आहेत आणि तोपर्यंत गॅसची फ्लेम स्लो केली आणि जी रोटी भाजायची तिला पाणी लावायचं. इथे तुम्ही काळे तीळ लावू शकता किंवा कोथिंबीर लावू शकता. आता लोखंडी तव्यावरती ही रोटी टाकली की खालची बाजू थोडीशी भाजू द्यायची, तवा चांगला गरम हवा. आता तवा उलटा करायचा आणि गॅसवरती या रोटीला भाजून घ्यायचं. बघा हळूवारपणे सगळीकडे तवा फिरवत भाजायचं आणि मैदा नसल्यामुळे एकदम सॉफ्ट आपल्या इथे रोट्या बनणार आहेत. तर तंदुरी रोटी लाटताना काय होतं, आपण पिठाला पाणी लावतो आणि तेच हात आपले जर दुसऱ्या पिठाला लागले तर आपल्याला रोट्या लाटता येत नाही, म्हणून एकदम लाटून ठेवायच्या म्हणजे गोंधळ होत नाही. आता या रोटीला मी साजूक तूप लावलं, वरतून थोडीशी कोथिंबीर लावली. तुपामुळे काय होतील, या रोट्या मस्त नरमच राहतील. या रोट्या ट्राय करून बघा, मैद्याच्या ऐवजी गहूचं पीठ वापरून बघा, 2 दिवससुद्धा या रोट्या नरम राहतात. तर बघा रोटी आवडत असेल, चपाती आवडत असेल, जे आवडतं ते करून घ्यायचं. माझ्या 6 रोट्या इथे तयार आहेत. आता यांना सुती कपड्यामध्ये ठेवूयात म्हणजे घाम येणार नाही. तर आपल्याला सणाच्या दिवशी खूप घाई असते म्हणून मी जरा रेसिपी देखील फास्ट दाखवली आणि एकाच वेळेस आपण खूप कामं करत असतो आणि आपल्याला 1.5 तासाच्या आत हा पूर्ण स्वयंपाक बनवायचा होता. तर चला स्वयंपाक झालेला आहे, ताट घेतलं. आता इथे ताटामध्ये काढून घेतलेला आहे भात. वाटीतून असा भात बाहेर निघत नसेल तर त्या वाटीला खाली पाणी लावायचं, नंतर त्याच्यामध्ये थोडासा भात दाबायचा म्हणजे बरोबर असा गोल भात निघेल. त्याच्यावरती आपण जे साधं वरण केलं होतं ते टाकलं आणि वरण म्हटलं की साजूक तूप आलंच. आणि हा आहे टेस्टी टेस्टी दाल तडका. वरतून कोथिंबीर टाकू शकता, बटर टाकू शकता. आणि ही आहे आपली शिमला मिरची आणि कांद्याची भाजी. बघितलं का किती लसलशीत झालेली आहे. आता ही भाजी काढून घेतली. या भाज्या थोड्या मोठ्या प्लेटींमध्ये वाढल्या तर त्या खाता येतात म्हणून मी त्या प्लेटींमध्येच वाढलेल्या आहेत. या वाटीमध्ये काढलेली आहे खीर. बघा मी काहीच गरम करून घेतलं नाही, खीर थंड झाली तरी पातळ आहे. खीर काढून घेतली, बघा किती छान तिचं टेक्स्चर आहे, मस्त कुरकुरीत खेकडा भजे किंवा कांदा भजे तयार आहेत. आणि आता इथे आपलं जो मठ्ठा आपण फ्रीजमध्ये ठेवला तो वाढवूयात. तर याच्यामध्ये काही टाकलं नाही तरी चालेल, कारण त्याच्यामध्ये जिरे पूड आणि चाट मसाला याच्यानेच त्याला खूप छान टेस्ट येते. तर मध्ये ठेवला आहे मठ्ठा, माझ्याजवळ बुंदी होती ती घातली, काही नाही घातलं तरी चालेल किंवा काकडी असेल तर ती घाला. ह्या आहेत आपल्या रोट्या. बघा किती सुंदर थाली आपली 1.5 तासाच्या आत तयार झालेली आहे आणि ती देखील सगळं घरातील सामान वापरून. तर इथे ठेवलेले आहेत पापडं आणि आपलं ताट तयार आहे. तर इथे पाहुण्यांना आपण चमचा तर द्यायलाच हवा. आता ताट तयार आहे आणि एवढा जर आपण स्वयंपाक केलेला असेल तर याचा नैवेद्य हा झालाच पाहिजे. तर देवाला नैवेद्य देखील दाखवून घेऊयात. तर बघा घरातील सामानामध्ये 1.5 तासाच्या आत स्वयंपाक तयार आहे. तुम्ही देखील ट्राय करून बघा आणि जर ही थाली आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.